सर नमस्कार.
नमस्कार.
सर, एकदा आपला परिचय आपल्या शेतकऱ्यांना द्या.
चक्रधर गिरे.
हां.
राहणार लिंबगणेश, तालुका जिल्हा बीड.
बरं, पलीकडे चला. तर सर, आता हे आपल्या जवळपास तुम्ही सांगितलं की 5 गाई आहेत, बरोबर आहे?
हम्म, हम्म.
तर महत्त्वाचं म्हणजे मिल्क चार्जरकडे तुम्ही आलात किंवा ह्याची ओळख झाली, माहिती झाली, कशी झाली सर आपल्याला?
हे यूट्यूबवर बघितलं होतं ना, तुमच्या कंपनीचा नंबर घेऊन त्यांनी तुमचा नंबर दिला.
बरोबर. तर तुम्ही म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओ वगैरे पाहिले आणि त्याच्यानंतर तुम्ही मिल्क चार्जरला सुरुवात केली, तर बरोबर आहे.
हम्म, हम्म,
तुम्ही सुरुवात जी केली मिल्क चार्जरची याच जनावरापासून.
हम्म. हिच्यापासून हिला चारून बघितलं, हिला एक महिन्यात रिझल्ट आणि मग सगळ्याला चारलं नंतर पुन्हा.
हां, बरोबर आहे. म्हणजे सगळे प्रयत्न करून झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांनी म्हणजे एक शेवटचा पर्याय
शेवटचा पर्याय म्हणून करून बघितलं. नाही विकायची नव्हती आपल्याला, पण म्हणलं प्रयत्न करून बघू.
करून बघितला. हां, प्रयत्न करून बघू, बरोबर आहे. तर सर, मग मिल्क चार्जरची तुम्हाला माहिती झाली, बरोबर आहे.
हम्म.
त्याच्यानंतर तुम्ही तिला प्रयोग केला, काय मग त्याच्यानंतर कसा बदल?
प्रयोग केला. नाही, दुधात क्वालिटी आली आणि पावडर चालू असताना जर दूध हे केलं, सगळ्या सगळ्या गायत 1 ते 1.5 किलो खावा वाढतो.
हां, बरोबर आहे.
हम्म.
म्हणजे महत्त्वाचा आता ते आपला पहिला विषय होता की मांस दाखवत नव्हते, मग तिथून पुढं कसं त्यांना दाखवला का तो मांस?
हम्म. माज दाखवला केली आणि ते माझा लावली कीच राहिली, पुन्हा काहीच प्रयत्न काही केला नाही काही.
बरोबर आहे. म्हणजे जो जनावर मागच्या 10-11 महिन्यापर्यंत ते मांस दाखवत नव्हतं, अगदी त्यांना एका बकेटामध्ये किती लागलं तिला, मग किती खाऊ घातलं होतं?
नाही, सुरुवातीला एकच बकेट संपली नव्हती तिला.
संपली नव्हती. म्हणजे संपण्याच्या अगोदर जनावरांना मांस दाखवला तर सरासरी किती लिटर दुधामध्ये 1 किलो खवा होतो?
गायाला पावडर
नाही नाही, पावडर चारण्या अगोदर समजा तुमचं रेग्युलरमध्ये 4.75 लिटर लागायचं, बरोबर आहे.
4.75 लिटर लागत होतं.
आणि त्यानंतर काय, अगदी 4 लिटरवर आलं, बरोबर.
4 लिटर.
आमच्या शेतकऱ्यांनी पण काल परवा असंच सांगितलं की 5 लिटर जर मिल्क चार्जर नसेल तर 5 लिटर दूध लागतं आणि मिल्क चार्जर असेल तर अगदी
4.75 गायच्या क्वालिटीवर पण मिल्क चार्जरनी क्वालिटी येते, दूध खायला चविष्ट लागते.
100% फॅट, बरोबर असेल. परंतु क्वालिटीत काय बदल होतो?
क्वालिटी पांढरा शेपूट म्हशी दूध आणि खावा दिसतो.
खवा चांगला होतो, बरोबर. टेस्टच्या बाबतीत
टेस्टीच बाबतीत चांगलं लागतं, दूध खायला चांगलं लागतं.
खायला दूध चांगलं, टेस्ट एकदम चांगली, बरोबर आहे. बाकी आता घरी पण समजा दूध घेतच असताल तुम्ही, घरच्या दुधामध्ये कसा बदल जाणवला?
हम्म. म्हणजे चविष्ट लागतं एकदम दूध गावरान गाईसारखं.
एकदम गावरान गाईसारखे जे म्हणतो आपण बदल किंवा चव अगदी आपल्या ह्या दुधाला आली, बरोबर आहे.
हम्म. आले.
बाकी हे आतलं कसं आपण किती प्रमाण देत होतो एका गाईला?
एका गाईला 50 ग्रॅम द्यायचं पार्ट्या गायांना, हिला 100-100 दिलं.
बरोबर आहे. आता भरपूर शेतकऱ्यांचे असं म्हणजे ज्यांच्याकडे खवा भट्टे आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे जी सरांनी त्यांचा अनुभव सांगितला.
आणि ही गाय आता येलेली होती ना, घेतली होती पाठीमागं मी, तिला सकाळ 100 आणि संध्याकाळ 100 दिलेलं आहे.
हां हां, तिला 100-100 ग्रॅम हिला दिलेला आहे, बरोबर आहे. चारा खात नाही खवा,
14 महिन्याचं वासरू आहे फक्त हे.
बरोबर आहे.
हम्म.
म्हणजे ह्याला मला वाटतं मग जन्मल्यापासून ह्याला मिल्क चार्जर होतं काय?
मिल्क चार्जर नव्हतं, त्यांनी खाल्लंच नाही मिल्क चार्जर.
हां,
तसं चारून बघितलं, तोंडा पिंडा टाकलं नाही, पण खाल्लंच नाही ते, पुन्हा पुन्हा खात होतं ते.
हां, बरं बरं, म्हणजे जसं मोठं झालं तसं त्याला खायला सुरुवात केली. बरं, आता
ते एवढंच की ते कंपनीचं जे फरक होतं त्याला लहान वासराचं, त्याच्या वयानुसार मी चारलेलं आहे त्याला.
हां, अच्छा अच्छा, बरोबर आहे. म्हणजे व्यवस्थापन ह्या गोष्टी महत्त्वाच्या. जर समजा मिल्क चार्जर जर आपल्याला मिळालं नसतं तर ह्या गायच्या बाबतीत किंवा दुसऱ्या बाबतीत काय करू
मग अशा अशा आमच्या वडिलांनी लय गाई ऐकले खटकाला, भरपूर ऐकले.
विकल्या, ती वेळ आपल्यावर पण आलीच असती ना.
नाही नाही, पण मी जटून जुमून ह्याच्या आधी काही चालू केलेलं आहे, पण लय तकलीफ होती.
हां, तकलीफ होती. महत्वाचं, खूप महत्वाची गोष्ट सांगितली, जनावर खाली सांभाळायचं.
खाली सांभाळावं लागतं तिला, खाली सांभाळावं लागतं.
पण सर काय वाटतंय, मिल्क चार्जरमुळं दूध व्यवसाय किंवा जे खवा भट्टी करतात शेतकऱ्यांना खरंच त्यांच्या हां
मिल्क चार्जर ज्याला स्वतः प्रॉडक्ट बनवायचा का त्याला क्वालिटी ह्याची मिल्क चार्जरची भेटली की
हां, सरासरी आपला सर आज मार्केटला खवा काय रेट जातो?
आता सध्या 180-85 असेल आता.
180-85 रुपयापर्यंत जातो.
175 रुपयाने पट्टी होती आपली किलो.
बरं बरं बरं,
आता अजून थोडं थंडीमुळं जरा मार्केट लूज आहे.
हां,
आता एकदा ही कुल्फी फुल्फी येऊन चालू झालं का नाही मार्केट टाईट होतं.
बरोबर बरोबर. तर त्यावेळेस म्हणजे
200च्या वेळेस आसपास भेटतं आपल्याला.
बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत जर सर पाहायला गेलं, हां,
आपल्याला 50 रुपये लिटरने मला रेट पडला दुधाला.
अगदी मिल्क चार्जर चालू केल्यापासून लिटरचा दूध 50-52 रुपयापर्यंत सरासरी पडलेला आहे.
50-52 रुपये लिटरने आपल्याला सरासरी रेट पडला आपल्याला खावा
बरोबर आहे. आता सर हिचा अनुभव कसा आहे तुमचा ज्यावेळेस तुम्ही घेतली समजा?
तिचं काय झालं की म्हणजे फार हिची घाण बिन पडलेली, मिल्क चार्जर गोळ चारला तिला मी, तिची घाण पूर्ण पडून गेली.
हां हां, बरोबर आहे. अगदी किती दिवसामध्ये सर हिला बदल जाणवला तुम्हाला?
तिला म्हणजे पूर्ण घाण पडल्यावर घाण पडत गेली का नाही तिथून पुढे ती भरपूर खायला लागली, तब्येत बी बनली, दूध बी दिलं तिला
हां हां, म्हणजे ह्याची अर्धी सुद्धा आज तब्येत नव्हती, एवढी गाय आज आपली खराब झाली होती.
नव्हती नव्हती.
बरोबर आहे. दाखवू शकतो.
तर आणि आलेली गाय मी 41,000 रुपयाला घेतलेली.
41ला त्यावेळेस घेतली होती फक्त
हा, 17 लिटर दूध त्यांनी क्लिअर दिलं.
आपल्यापाशी
हा, ते बी पावसाळ्यात दिलं, चिंचडीत दिलं दूध त्यांनी. असं कोरडं असतं तर अजून दूध दिलं असतं.
दिला असतं. बरोबर आहे. आता किती लिटरवर आहे सर गाय आहेत आपली?
आता बी 14, 13-14 लिटर दूध दिलं.
बरोबर आहे.
5 महिन्याची येलेली, दोन वेळेस रिपीट झाली ती.
5 महिने झालं हिला येऊन. हां हां हां, हिचं सध्या मिल्क चार्जर बंद झालं होतं.
बंद.
बरोबर आहे. तर नक्कीच आता तुम्ही सांगितलं की मिल्क चार्जर हिला परत चालू करायचं, म्हणजे की विश्वास आला तुम्हाला की ज्यावेळेस आपल्या समजा जनावराला अडचण येतात
चालू करा.
ठेवून दे बाई आता.
किंवा जे रिपीट होतात तर 100% आपण मिल्क चार्जरच्या जोरावरती काय भरवू शकतो.
त्या वर्षी एका बी गायला मास्टर तो बांधलेला नाही किंवा ट्रीटमेंट दिलेली नाही.
हां हां हां, एकदम खूप चांगली गोष्ट सांगितली तुम्ही.
जसं मिल्क चार्जर चारलं का तिचं दूध गळत होतं आधी, बसले की दूध गळायचं, दाराचा टाईम होऊन गेला की दूध गळायचं.
हां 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 हां, दूध गाळायचं,
दूध आता नॉर्मल थोडं थोडं बसल्या थोडं गळतंय तसं, पण दूध एक टिपका व्हायला जात नाही.
दूध गाळायचं. हां, म्हणजे खूप महत्त्वाच्या दोन गोष्टी तुम्ही सांगितल्या.
जर कुठं गेलं आणि वेळ झाला याला, तिचं दूध कमीत कमी बरंच गळत होतं असं दोन पायाच्या मध्ये, आणि दूध तिला भरपूर होतं.
हां, अगोदर.
त्या पलीकडच्या गायला मास्टरटीस झालता,
हां हां,
त्यावेळेस सकाळी धार काढता वेळेस जाणवलं मला, 10-11 वाजता ट्रीटमेंट दिली. दिवस माझा धार काढताना मला ओळखू सुद्धा आलं नाही कुठल्या सडाला झालं.
हो ना, शेवटी त्यांचा अनुभव त्यांचं ते आपल्याला समजा ते कामाला आला. परंतु मिल्क चार्जरच्या नंतर तुम्ही सांगता की ह्या वर्षामध्ये मास्टरटीसचा एक सुद्धा पेशंट नाही.
नाही नाही.
बरोबर आहे. 7-8 जनावरांमध्ये एक सुद्धा पेशंट नाही. आणि ह्याच तुलनेमध्ये मागच्या वर्षी विचार केला तर आठवड्याला 1-2 पेशंट असायचे. चालेल सर, खूप चांगला अनुभव सांगितला. आणि नक्कीच आता तुमचं अगोदर जर पाहायला गेलं तुमचं मूळ बाब, तुम्हाला वाटतं तुम्ही ड्रायव्हर लाईनमध्ये होतात. बरोबर आहे. त्याच्यामधून दूध व्यवसायाकडे आला ते एक तर पारंपरिक पद्धतीने होताच, परंतु नंतर आता तुम्ही आपल्या दुधाचंच प्रोसेसिंग म्हणून खवा भट्टी चालू केली.
म्हणजे होत्या काही पण एवढ्याशा क्वालिटीच्या काही नव्हत्या एवढ्या पहिल्या.
हा, खवा भट्टी चालू केली. एक चांगल्या रेटनं आज त्यांचा खवा विकतोय, चांगलं प्रोडक्शन चालू आहे. एकंदरीत जर पाहिलं सर, तर दूध व्यवसाय शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
हे दूध व्यवसायात कसं आहे, हे दूध व्यवसायाला जास्त त्याच्या हिशोबात आहे.
हां, हो ना,
कोणी काही लक्ष देत आहे, कोणी लक्ष देत नाही, कोणी करत आहे.
बरोबर, हो ना, बरोबर आहे.
जनावर कोणी क्वालिटीची घेत नाही.
हो हो,
जनावर थोडी क्वालिटीची घेतली का नाही म्हणजे मग फरक पडतो जरा.
बरोबर बरोबर.
थोडी जनावर बघून घेतले म्हणजे
नाही ते बाकी मिल्क चार्जरचा तुम्ही सल्ला देताल का शेतकऱ्यांसाठी वापरण्याला?
वापरण्याला काय अडचण नाही, सगळ्याला जे वापरेल त्याला चांगले.
चांगलंच आहे, बरोबर आहे. चला, खूप चांगला अनुभव सांगितला सर, धन्यवाद.